आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या लोकसभे उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी उपस्थित आदरणीय अंजलीताई आंबेडकर, सुजातादा आंबेडकर, सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, आज या ठिकाणी जमलेल्या माझ्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आजपर्यंत आपण अनेक वर्ष रस्त्यावरची लढाई लढत आलेलो आहे, परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी जे लोक या लोकांनी आजपर्यंत छोट्या छोट्या जाती धर्माच्या लोकांना दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या महाराष्ट्रात आणि देशात केलंय. या आर एस एस आणि बीजेपीला जर थांबवायचं असेल तर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मी विनंती करतो की आदरणीय बाळासाहेब आंबेडकर लोकसभेमध्ये आपण निवडून पाठवलं पाहिजे. आणि आज या छोट्या छोट्या जाती धर्माच्या लोकांना संपवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येत आहे. या आपल्या सर्व लोकांना खऱ्या अर्थानं न्याय जर बाबासाहेब आंबेडकरांनंतर कोणी देऊ शकत असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर देत आलेले आहे. इथल्या मुसलमानांना आताच आपण बघितलं की एन आर सी लागू करण्यात आलेला आहे. ही परिस्थिती आणखी अवघड होणार आहे तुमच्यासाठी, इथल्या बहुजनांसाठी, इथल्या ओबीसीसाठी. खऱ्या अर्थानं या लोकसभेमध्ये, देशाच्या लोकसभेमध्ये भांडणारा, मोठ्या ताकदीनं सगळ्यासाठी लढणारा नेता जर कोणी असेल तर ते बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो की येणाऱ्या येणाऱ्या आपल्या इलेक्शनमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना विजय करून आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं येणाऱ्या पार्लमेंटमध्ये पाठवूया. एवढीच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.